कर्जतच्या जंगलात सापडला नौदल जवानाचा मृतदेह. कर्जतच्या जंगलात एका तरुणाचा मृतदेह सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा मृतदेह एका जवानाचा असल्याची माहिती समोर येत आहे. मुंबईलगतच्या जंगलात जवानाचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. नौदलाची टीम सापडलेल्या मृतदेहाची माहिती घेणार असल्याचे समोर आले आहे. दक्षिण मुंबईतील कुलाबा येथील डॉकयार्ड नौदलात कार्यरत असलेले सूरजसिंग चव्हाण हा जवान काही दिवसापूर्वी रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. या जवानाची 29 मे रोजी मुंबईच्या FTTT विभागात नेमणूक झाली होती. मात्र गेल्या 8 दिवसापासून हा जवान बेपत्ता होता. मागील 8 दिवसापूर्वी सदर जवान हा बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जवानाचा शोध त्याच्या मोबाईलच्या लोकेशनद्वारे सुरू होता. त्यानंतर त्याच्या लास्ट लोकेशननुसार रायगडच्या कर्जत तालुक्यातील भिवपुरी रोड स्टेशन परिसरातील एका जंगलात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह नेरळ पोलिसांच्या पथकाला हाती लागला आहे. मात्र हा मृतदेह त्याच नौदल जवानाचा आहे का याचा शोध घेतला जात आहे. 7 सप्टेंबरपासून कोणतीही संपर्क न होऊ शकलेल्या सूरजचा नातेवाईकांनी पोलिसात धाव घेतली होती. सूरज बेपत्ता असल्याची तक्रार त्यांनी नोंदवली तेव्हा पोलिसांनी त्याच्या शेवटच्या लोकेशनवरनं जिल्हा यंत्रणा यांच्याकडून तपास सुरू केला. मात्र 8 दिवसात एकदाही त्याचा फोन सुरू झाला नाही. अखेर त्याच्या तपासासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा वापर केला. सोमवारी 15 सप्टेंबर या तरुणाचा मृतदेह माथेरान डोंगरातील पाली भुतवली धरण ते गारबेट या महामार्गावरील जंगलात आढळून आला. स्थानिक आदिवासी व गुराखी यांनी मृतदेह आढळून आला. त्यानंतर त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात माहिती दिली. मात्र हा मृतदेह सुशांत यांचाच आहे का याची चाचपणी सुरू आहे.
7 सप्टेंबर 2025 रोजी नेव्हल डॉकयार्ड येथून एक तरुण माथेरानसाठी फिरायला आला असता त्याचे शेवटचे लोकेशन हे पाली भुतोली डॅम इथे दाखवले असून त्याचवेळी नेरळ पोलीस स्टेशन येथून AITC आपत्कालीन सामाजिक संस्थेला पाचारण करण्यात आले की हा मृतदेह आपल्याला शोधून काढायचा आहे. त्यावेळेला नेव्हल डॉकयार्ड टीम आणि नेरळ पोलीस स्टेशन यांची टीम या तिन्ही टीमनी चांगले कोलॅबरेट करून 9 दिवस अथक प्रयत्नांनी त्या त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न केला. पण आज 15/9/2025 सप्टेंबर या दिवशी या तरुणाचा मृतदेह आपल्याला भुतोली डॅमजवळ येथे भेटला असून त्यास व्यवस्थितरित्या रेस्क्यू केले गेले आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.